काय रे, कोण तू आणि इथं या पाताळ नगरीत कसं काय आलास?
मी एक गरीब चर्मकार आहे महाराज. आमच्या राज्यात दुष्काळ पडल्यामुळं पोटाची खळगी भरण्यासाठी फिरत फिरत आपल्या राज्यात आलोय महाराज.
अरे पण तुझं नाव काय?
माझं नाव अर्जुन आहे.
काय रे, तुला पादत्राणे शिवता येतात का?
होय महाराज.
प्रधानजी, आपण याची परीक्षाच घेऊया.
महाराज, परीक्षा समजलं नाही महाराज.
हा जर परीक्षेत यशस्वी झाला नाही तर याला आपण सुळावरतीच चढूया
ठीक आहे महाराज, आपल्या नगरातील सगळे तुटलेले पादत्राणे याच्याकडे दुरुस्तीसाठी आणून दे.
आणि ती सर्व पादत्राणे एका रात्रीत शिवून व्हायला पाहिजे, अन्यथा पहाटेपर्यंत तुला सुळावर दिले जाईल.
जशी आज्ञा महाराज.
याला घेऊन जा रे. महाराज महाराज, माझे जोडे फाटलेले आहेत, शिवायला देऊ काय?
माझ्याकडे नाही, त्याच्याकडे द्या.
होय महाराज.
हे गिरिधारी, आजपर्यंतच्या प्रत्येक संकटात वेळोवेळी तूच मला सावरलंस. मी धनुर्धारी, मला बाण चालवण्याशिवाय आणि तुझ्या भक्तीशिवाय दुसरं काहीच येत नाही. तर मग या वाहनांना मी दुरुस्त कसे करणार? हे श्रीकृष्ण, मी तर आता द्विधा अवस्थेत सापडलोय. ना मी हे दुरुस्त करू शकत आणि तुला हे काम करण्याबद्दल विनंती करू शकत. पण आता यावर काहीतरी उपाय सांगच. हे श्रीहरी, काहीतरी उपाय सांगच.
स्वामी, आपल्या लाडक्या भक्तासाठी फलाहार न घेताच निघालात?
रुक्मिणी, मला जावंच लागेल. अगं, भक्त संकटात असताना मी फलाहार घेऊन कसं चालेल?
स्वामी, चिंता नका करू. तुमच्या भक्ताचं संकट मला कळलंय. मी बघते काय करायचं ते.
बेटी उत्पावती. <laughs>
हे काय हो बाबा, सारखं कसं ओळखता तुम्ही?
काय माहिती बेटा, मी या पाताळ नगरीचा राजा आहे आणि माझे डोळे झाकण्याचं धारिष्ट्य माझ्या या लाडक्या कन्येशिवाय दुसरं कोण करेल?
लाडकी सुद्धा आणि धाडसी सुद्धा. बाबा, काय झालं?
बेटा, मुलगी जेव्हा उपवर होते ना त्यावेळी आई वडिलांना जो घोर लागतो तो आई वडील झाल्याशिवाय नाही कळत बेटा.
नाही बाबा, मी नाही लग्न करणार.
अरे
हे बघा, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत.
बेटा,
नाही.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे आमच्या या लाडक्या धाडसी कन्येला रडता सुद्धा येतो तर. ए उत्पावती, माझा ऐक, एक गोष्ट लक्षात घे, मुलगी हे परक्याचं धन असतं. एक दिवस तिला दुसऱ्यांच्या घरी जायलाच पाहिजे. तुझ्या सहाही बहिणी आपापल्या संसारात रमल्यात की नाही? आज त्यांना माझी साधी आठवण सुद्धा आहे. उद्या तू तुझ्या संसारात रमलीस की मला.
नाही, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही आणि मी लग्न करणार नाही.
ते
नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
उत्पावती माझा.
महाराज, काय झालं महाराज? काही बोला महाराज.
प्रधानजी, आम्ही राजकन्या उत्पावतीच्या विवाहाच्या बाबतीत विचार करत होतो. तशी बरीच चांगली चांगली स्थळं सांगून आली आहेत, पण कोणत्या राजपुत्राशी उत्पावतीचा विवाह करावा हेच कळत नाहीये. आणि उत्पावती सुद्धा विवाहाला तयार नाहीये.
महाराज, कर्माने अवघाशी नाडिले, ब्रह्मा विष्णू महेश नाही सोडले, जेथे का कर्म तेथे झोले, तेथे कोणाचे नाही चाले. महाराज, या कर्माच्या चक्राने प्रत्यक्ष भगवंताला सुद्धा नाही सोडले, तेथे तुमची आमची काय katha. महाराज, कर्मानुसार फळ मिळते, त्यासाठी योग्य वेळ यावी लागते. तुम्ही बघाच महाराज, या राजकन्येच्या विवाहासाठी एखादा राजपुत्र येईलच.
प्रधानजी,
बोला महाराज.
नुसता राजपुत्र नको आहे, तो शूर हवाय, धाडसी हवाय.
महाराज, महाराज,
काय झालं प्रधानजी?
महाराज, कालचा तो चर्मकार
<laughs> पळून गेला की काय?
अहो पळून नाही गेला तो, त्याने एक चमत्कार घडवलेला आहे.
चमत्कार?
हो महाराज.
असं घडलं तरी काय?
महाराज, तो देव माणूस आहे, अहो अवतारी पुरुष आहे.
देव माणूस, अवतारी पुरुष,
हो
महाराज, त्याने सर्व जोडे शिवलेतच, परंतु त्यांनी शिवलेले सर्व जोडे सोन्याचे झालेले आहेत.
सोन्याचे?
होय महाराज, माझा स्वतःवर विश्वास वाटेना म्हणून मी स्वतःला चिमटा काढून पाहिला.
त्याला ओळखण्यात आमची चूक तर झाली नाही ना? प्रधानजी, जा, त्या चर्मकाराला सन्मानानं दरबारात घेऊन या.
महाराज. होय महाराज.
जा.